कोड क्रमांक चोपन्न ऋतुजा सांगळे.
सन्माननीय विचारपीठ आणि विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय रसिक श्रोते व तुम्हा सर्वांना नमस्कार. संत हे महाराष्ट्राचं अविनाशी सामर्थ्य आहे. संत हे महाराष्ट्राचं अविनाशी सामर्थ्य आहे. रवी रश्मी कळा नये काढिता निराळा, जसं सूर्याचं तेज सूर्यापासून वेगळं केलं जाऊ शकत नाही, अगदी तसंच अगदी तसंच महाराष्ट्राच्या जीवन धर्मापासून संतांचं नाव आपल्याला वजा करता येणार नाही. संत संत म्हणजे नेमकी काय, महाराष्ट्र म्हणजे नेमकी काय आणि महाराष्ट्राचा धर्म म्हणजे नेमकी काय? पिरॅमिडचा देश म्हटला की तुम्हाला मला इजिप्त आठवतो, मेंढपाळाचा देश म्हटला की तुम्हाला मला ऑस्ट्रेलिया आठवतो, पण महा संतांची भूमी म्हटलं की तुम्हाला मला महाराष्ट्रच आठवावा लागतो, तुम्हाला मला महाराष्ट्रच आठवावा आठवावा लागतो. ज्ञानोबांनी मराठी मन घडवलं, पण मराठी जन घडवण्याचं काम तुकोबांनी केलं. ज्ञानोबांनी समाजाच्या कानात जाऊन सांगितलं, पण जेव्हा कानात सांगूनही समाजानं ऐकलं नाही तेव्हा मात्र काना मागे जाऊन सांगायचं काम तुकोबांनी केलं. ज्ञानोबा आणि तुकोबा हे महाराष्ट्राचे संस्कृती पुरुष पुरुष आहे की ज्यांच्यामुळे हा महाराष्ट्र घडला, ज्यांच्यामुळे या महाराष्ट्राच्या परंपरा घडल्या आणि ज्यांच्यामुळे हे वैदिक तत्वज्ञान घडलं. आणि म्हणूनच आणि म्हणूनच मी तुला सांगले आपल्या समोर विषय मांडतीये, वारकरी संत महाराष्ट्र घडला तुम्हा कारणे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या मनासारखी सामान्य विद्यार्थिनीला कीर्तन करू दिली जातात, प्रवचन करू दिली जातात, स्टेजवर बोलण्याची संधी मिळवून दिली जाते, मंदिरात प्रवेश दिला जातो, वैदिक तत्वज्ञानाचा अभ्यास करून दिला जातो. याचं सगळ्यात मोठं कारण आहे ती म्हणजे आपल्यावर वारकरी संतांची कृपा आहे. बाराव्या शतकामध्ये ज्यावेळी चतुर्वर्ग चिंतामणीसारखे ग्रंथ तयार होऊ लागले की ज्यामध्ये तीनशे पासष्ट पेक्षा जास्त व्रतवैकल्याची नोंद आहे, म्हणजे दररोज माणूस कर्मकांडामध्ये गुंतत चालला होता, इतका गुंतत चालला होता की भक्ती मार्ग नावाची संकल्पना संपुष्टात यायला लागली आणि भक्ती मार्गाची संकल्पना संपुष्टात यायला लागलीमुळं विश्वमौली ज्ञानोबारायांनी संपूर्ण व्यवस्थापनेच्या विरोधात जाऊन उभं राहून हरिपाठ नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये ते म्हणतात, योगयाग विधी नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म, असं सांगून कामप्राण नावाचं सूत्र लोकांच्या हाती दिलं. एवढंच नव्हे नव्हे तर रामदेवरायांसारख्यांच्या पत्नीला ज्या काळामध्ये सती म्हणून जावं लागलं त्या काळामध्ये जनाबाईसारखी शूद्र स्त्रीला भक्ती मार्गाची कवाडं मोकळी करून कुणी दिली तर ती ज्ञानोबारायांनी करून दिली. वारकरी संत म्हणजे त्या ज्ञानोबा आणि तुकोबा देणार का? अजिबात नाही. वारकरी संत म्हणजे हातामध्ये रद्दी घ्या, हातामध्ये रद्दी घेतल्यानंतर खालचं एक रद्दीचं पान आणि वरचं एक रद्दीचं दोन पानं धरल्यानंतर मधली पानं धरायची गरज येत नाही. अगदी तसाच पायारूपी ज्ञानोबराया आणि कळसरूपी तुकोबराया दोन संतांची वर्णन केली की बाकी संत मध्ये आलेच म्हणून समजा. ज्यावेळेस या संतांनी आपल्याला नेमकी दिलं तरी काय, या संतांनी आपल्याला साहित्याची निर्मिती करून दिली. साहित्याची व्याख्या म्हणत असताना पाणिनी म्हणतात की सहितम भावहितस्य, म्हणजे जे हितासाठी जातं ते खरं साहित्य. आणि हे साहित्य आपल्याला कोणी निर्माण करून दिलं तर हे साहित्य आपल्याला संतांनी निर्माण करून दिलं. एकीकडे एकनाथ महाराजांचं फार मोठं तत्वज्ञान बघायला मिळतं की प्रत्येकाने देवाला समोर जावं आणि त्यांचा ग्रंथ वाचावा, प्रत्येकाने जावं त्यांच्या गवळणी वाचाव्या, प्रत्येकाने जावं त्यांचं भारुड वाचावं. एवढंच नाही ताई, तर कट्ट्यावरती बसलेल्या लोकांना जरा रंगेलपणाचा जास्त स्वाद असतो म्हणून त्यांच्याकरताही भारुड रचून दिली. म्हणजे म्हणजे घराच्या देव्हाऱ्यापासून तर समाजाच्या उंबरठ्यापर्यंत हे संत साहित्य आपल्याला वारकरी संतांनी मिळवून दिलं. ओ हेनरी नावाचा एक माणसाने जगातली पहिली लघुकथा लिहिली असं जागतिक स्तरावरती म्हटलं जातं. पण मला असं वाटतं याच मातीमध्ये जन-, याच मातीमध्ये जन्माला आलेले संत तुकाराम महाराज जेव्हा म्हणतात स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन सेवापती, या दोन ओळींमध्ये हजारो दृष्टांत मावावेत आणि अफाट असं तत्वज्ञान बाहेर पडावं. मला असं वाटतं की आपल्या सर्वांना जगातली पहिली सगळ्यात मोठी लघुकथा मान्य करावीच लागेल. याच्याही पुढे याच्याही पुढे सांगायचं झालं तर आज तुम्ही आम्ही सर्वजण वारीमध्ये पंढरपूरला जातो आणि पंढरपुराला गेल्यानंतर प्रत्येकाला गाभाऱ्यामध्ये गे-, जाऊन दर्शन घेणं शक्य होत नाही, म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण वाळवंटात उभं राहतो आणि वाळवंटात दोन्ही हात जोडून कळसाला नमस्कार करतो. मला असं वाटतं जीवनाच्या वाटेमध्ये, जीवनाच्या वाळवंटात देखील माणसाने दोन हात जोडून वारकरी संतांना नमस्कार करावा. तो नमस्कार देखील भक्तिरूपी मंदिराच्या कळसापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही, पोहोचल्याशिवाय राहणार नाही. या प्रगल्भ व्यासपीठाची रजा घेत असताना तुकारामांच्या भाषेत इतकेच म्हणेल, बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार म्या आपुला, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापे किंकरा. बोलताना जर काही चूक झाली असेल तर संपूर्ण संत साहित्याची माफी मागते. धन्यवाद.